कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news.
मिळून आपले 2 दिवस अडाणी असे पाणी 20 जूनपर्यंत चालवण्याचं आपलं नियोजन आहे. तसंच दहीबावसाठी आपला पूर्ण जी काही पाईपलाईन आहे ती पाईपलाईन बदलणे, ट्रेंच गॅलरी, तिथले मोटर पंप आणि तिथले असणारे जॅकवेलची आपली केबिन जी आहे याचा रिपेअरिंगचा 9.5 कोटीचा जो काही प्रस्ताव आहे त्याला TS मंजूर झालेला आहे आणि त्याच्यासाठी आवश्यक असणारी प्रशासकीय मान्यता हे माननीय पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून आपल्याला पुढच्या आठवड्यामध्ये प्राप्त होईल आणि ह्या मंथ एंडपर्यंत त्याचं देखील आपलं काम चालू होईल. तिसरं महत्त्वाचं आपलं असणार आहे ते म्हणजे दहीबावच्या तिथलं गाळ काढण्याचं नियोजन. मे एंडपर्यंत ही सगळी प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली असून मे एंडपर्यंत तिथला गाळ काढून तो देखील पाणीसाठा कशा चांगल्या पद्धतीने वाढवता येईल याचं देखील नियोजन झालेलं आहे. आणि देवगडवासियांना, देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या सर्व रहिवाशांना कायमस्वरूपी पाण्याचा हा प्रश्न निकाली निघावा या अनुषंगानं आपण जो काही कोरले सातंडे धरणावरून जो काही एक DPR तयार करायचा विषय आहे तो DPR ह्या महिन्याच्या शेवटापर्यंत आपल्याकडे येईल. त्याची तांत्रिक मान्यता राज्य शासनाकडे तो देऊन मंत्री महोदयांच्या माध्यमातून तो आपल्याला तात्काळ मंजूर करून घ्यायचा आहे. आणि हे नियोजन व्यवस्थित झालं तर पुढच्या वर्षाच्या शेवटापर्यंत आपल्याला त्या धरणातून प्रत्येक नागरिकांच्या घरामध्ये शुद्ध पाणी, जे जलशुद्धीकरण केंद्रातून येणारं पाणी हे आपल्याला मिळेल असे आपले नियोजन आहे. सद्यस्थितीमध्ये पाण्याचा प्रवाह कमी झाल्यामुळे थोड्याफार प्रमाणामध्ये अस्तित्वातील असणारं पाणी हे थोडंसं गढूळ येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामुळं देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या नागरिकांना प्रशासनाच्या मार्फत आपण आवाहन करतो की येणारं पाणी हे गढूळ असलं असेल तर ते उकळून आणि गाळून प्यावं, जेणेकरून आपल्याला आरोग्याला बाधा होणार नाही आणि नगरपंचायतीला सहकार्य करावं. धन्यवाद.